यशोदा मैया आतमधून बाहेर आल्या आणि विचारलं, अहो कोण आपण? पुतना मावशी म्हणाली, अगं मी तुझी बहीण आहे, तुझ्या चुलत बहिणीच्या, मावस बहिणीच्या, आत्यापोरीची, मामे बहिणीची, मी तिची मुलगी. आणि तू ओळखलं नाहीस का मला? यशोदा मैया म्हणलं, मी तर नाही ओळखलं, आणि जर मग माझी बहीण आहे तर माझ्या लग्नात कशी नव्हती? अगं नाही, त्यावेळेस काय झालं, माझा फॉरेनचा टूर होता, गेली होती मी जपानला फिरायला. सांगितलं की बाई मी जरा कामात होते, मी तुझ्या लग्नाला काही येऊ शकले नाही, मला कळालं की तुला मुलगा झालाय आणि मी विचार केला की चला लग्नाला तर नाही जाऊ शकले, कमीत कमी मुलाला तर भेटते, तुलाही भेटते, मुलालाही भेटते. कुठं आहे रे, कुठं आहे तुझं बाळ? आता भगवान आतमध्ये पाळण्यात आराम करत होते आणि विचार केला, आलं पहिलं गिराईक, आता माझी बोहनी होणार. आता बोहनी होणार हा भगवंत विचार करत होते, परंतु यशोदा मैयाला काही संदर्भ लागत नव्हता आणि संदर्भ लागत नसल्यामुळे यशोदा मैया पुतना मावशीला काही घरात घेत नव्हती. आता हा बराच वेळ कार्यक्रम चालला, पुतना मावशीला काही यशोदा मैया घरात घेत नाही, आलेलं पहिलं गिराईक परत जातं की काय? भगवंताने विचार केला की काय बोहनीचा टाइम आहे, आई काय घोटाळा करते सगळा, ज्या कामासाठी आलो ते काम करू दे बाबा, आता गिराईक परत जाईल. म्हणून भगवंत म्हणले आता मलाच काहीतरी करावं लागेल, कारण शेवटी दुकानदाराला काळजी असते ना, बाकीचं काय व्हायचं. झालं. भगवंतानी विचार केला, डोळे बंद केले आणि सुरू केलं रडायला. जसे भगवंत रडायला लागले तसे यशोदा मैया आतमध्ये गेल्या. जशा यशोदा मैया आतमध्ये गेला, काही लोक खूप दांडगट असतात, तुम्ही त्यांना 50 तुमच्या जर घरी आले आणि जर तुम्ही नाही जरी बोललात तर ते बळच येतात, आवाज आजी काय चालले, काय काय म्हणताय, बरं आहे तब्येत वगैरे काही नाही. आता आजीच्या मुलाची त्याची ओळख पण नसते, ती म्हणतो पोरं बाळ कसे आहेत, नातू पंतू कसे आहेत, आमकं कसं आहे, तमकं कसं आहे, हे सगळे चौकशा चालू असतात, बळच घुसणार घरात.
मग आता घरात आल्यानंतर कान्होबाला उचललं यशोदा मैयानी, शांत केलं आणि तेवढ्यात बाहेरून कुणीतरी आवाज दिला, अगं यशोदे काय करते, इकडे जरा काम आहे. आणि काहीतरी हंडा वगैरे कोणाच्या डोक्यावर वगैरे काहीतरी असेल. यशोदा मैयानी काय केलं की जरा पकड म्हणून बाळराजांना मावशीकडे दिलं. आता मावशी बोलली, झालं काम आपलं फत्ते, जे काही बक्षीस कंस महाराजांनी ठेवलेलं आहे ते बक्षीस आपल्याला आता 100% मिळणार. बरोबर आहे. आमचा कार्यक्रम ठरला इथे, धाकधूक धाकधूक होती, पण पुढचा कार्यक्रम आमचा जोरात होणार का? कारण आम्हाला माहित आहे आमची परफेक्ट लिंक लागली. आमचे कानडे दादासारखी माणसं भेटलेली आहेत. पुढच्या वर्षी कार्यक्रम आमचा जंगी साजो संगीत के साथ, कारण कन्फर्मेशन आहे ना, खात्री आहे की बाबा पुढच्या वर्षी आपल्या कार्यक्रमाला उत्कृष्ट अशी आत्ता जी मदत आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगली सहकार्य करणारी एक टीम इथं राहणार. तसं पुतना मावशीला पक्क झालं की आता काम फत्ते झालं, आपल्याला बक्षीस नक्की मिळणार. पुतना मावशीनी कानाला मांडीवरती घेतलं आणि कानाला मांडीवर घेतल्याबरोबर भगवंतानी आपले डोळे बंद केले. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे की पहिलं गिराईक आलेलं आहे, मग डोळे का बंद केले? भगवंतानी डोळे याच्यासाठी बंद केले की जी बालहत्या करणारी स्त्री आहे त्या बालहत्या करणाऱ्या स्त्रीचं मुख पाहू नये. त्या काळात एक पुतना होती आणि एक अर्भक मारायला निघाली होती. आजच्या काळामध्ये जागोजागी पुतना, गल्लोगल्ली पुतना. कशा ओळखायच्या, कशा शोधायच्या ते सुद्धा आपल्या लक्षात येणार नाही. परिस्थितीच खराब झाली आणि परिस्थिती खराब झाली याचा फायदा काही फसवणूक करणाऱ्या लोकांनी घ्यायला सुरुवात झाली. मुलींची गर्भामध्ये हत्या करण्यात यायला लागली. मुलींचा जन्मदर कमी झाला. शासन अफाट प्रयत्न करतंय, बेटी बचाव बेटी पढाव, परंतु अवैधरित्या गर्भाची तपासणी करून स्त्री भ्रूण हत्या मोठ्या प्रमाणात झाली. आज मागील किमान 5 वर्षापासून तरी म्हणायला हरकत नाही, 5-10 वर्षापासून. आमच्या काळामध्ये म्हणजे माझं 20 वर्षापूर्वी लग्न झालं. 20 वर्षापूर्वी आमची मुलगी करा म्हणून सांगायला यायचे. माझ्यासारख्याकडे 3-4 जण आलेले. त्यावेळेस इस्टेट बघितली जायची नाही, नोकरी बघितली जायची नाही, काही नाही, फक्त मुलगी उजवायची. आज परिस्थिती अशी आहे, दुसऱ्यांचं काही माहिती नाही पण मी माझा अनुभव सांगतो. मला 4 मुली आहेत, एकच मुलगा आहे, लहान आहे तो आता, सर्वात लहान. पहिला प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात उठतो की बाबा प्रवचन तर सांगतात, मग एवढी लेकरं कशी होऊ दिली? त्याचं कारण असं आहे, सरकारनं आदेश काढले हम दो हमारे दो, हा फक्त आपल्यासाठीच लागू आहे, इतरांसाठी नाही. आपलं प्रमाण कमी होऊ लागलं. बर, प्रारब्धात जे लिहिलेलं आहे ते होणारच आहे. एक एक म्हणता म्हणता 4 मुली आणि 2014ला दत्त जयंती दिवशी मुलगा, नाव दत्ता, दत्ता महाराज. त्या काळामध्ये एक पुतना, या काळामध्ये आता घरोघरी पुतना, जागोजागी पुतना. आणि ती पुतना शाळा शिकलेली नव्हती. कृष्णांच्या भगवंताच्या काळातली पुतना ही शाळा शिकलेली नव्हती. आत्ताच्या पुतना डिग्री होल्डर आहेत, आत्ताच्या पुतना सर्टिफाईड आहेत. शासन बऱ्याच प्रयत्न करतं हा सगळा प्रकार थांबण्यासाठी, पण प्रत्येक मातेला, प्रत्येक पित्याला, आजीला एकच वाटतं की मला मुलगा हवा. परंतु शास्त्राप्रमाणे ज्यावेळेस आपला मृत्यू होतो, ज्यावेळेस आपण हा देह सोडतो आणि आपलं पार्थिव ज्यावेळेस स्मशानाकडे घेऊन जात असतात त्यावेळेस मुलगा हा मार्ग दाखवण्याचे काम करतो. म्हणजे मुलगा पुढं असतो ते असं पकडून, आणि जी कन्या असते ती कन्या आपल्या पाठीशी असते, धाय मोकलून रडत असते, अहो बाबा का जाताय आम्हाला सोडून? ज्यांना मुलगी काय असते हे ज्यांना बहीण नसते त्यांना समजतं. माझ्या लहानपणीचा प्रसंग आहे. आम्ही तीन भावंड, आम्हाला बहीण नाही. आम्ही कुणालाही ताई म्हणायचं, कुणालाही ताई म्हणायचं. आमची गरिबी परिस्थिती, आम्ही कुणालाही ताई म्हणलं की त्या ताईने आमच्याकडून भरपूर काम करून घ्यायचं. पाणी भरायला लावायचं, दुकानातून सामान आणायला लावायचं. राखी पौर्णिमेच्या दिवशी दोन्ही भावंड तर लहान होती, पण मी थोडासा कळता होतो मोठा असल्यामुळे. राखी पौर्णिमेच्या दिवशी कुणी बहीण आहे का नाही विचारू नये म्हणून अगोदरच हातात दोरा बांधायचा. राखी तर कुठली मिळायला, कुठं तर पडलेला एखादा पांढरा पिवळा दोरा एका मंदिराच्या परिसरामध्ये वडील आमचे मजुरी करायचे आणि त्या परिसरात राहायचं आणि तिथं पडलेला तो झाडाला गुंडाळलेला वगैरे दोरा आम्ही हातात बांधायचा. कोणी एखादी बहीण आपल्या भावाला ओवाळताना पाहायचं आणि रडायचं, खूप वाईट वाटायचं. ज्यावेळेस मला सर्वात जास्त आनंद झाला, माझी पहिली मुलगी जन्मली. आतापर्यंत आता मुलीचं लग्न झालंय माझ्या, आता एक नातू पण आहे छोटासा.